सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या जहान सर्कल परिसरात सौंदर्यप्रेमी महिलांसाठी सौंदर्य आणि स्टाईलचं नवं ठिकाण आजपासून खुलं झालंय. प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट अनिता एर्लापल्ले यांच्या अनिताज मेकअप सलोन अँड अकॅडमी या नव्या शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा आज कुटुंबीय, आप्तेष्ट, मान्यवर आणि ग्राहकांच्या उपस्थितीत दिमाखात पार पडलाय. आजच्या बदलत्या काळात सौंदर्य संवर्धनाला महिलांपासून तरुणींमध्ये विशेष महत्त्व प्राप्त झालंय. पारंपरिक सेवांपासून ते अत्याधुनिक ब्युटी ट्रीटमेंटपर्यंत पार्लर आता फक्त शहरापुरतं मर्यादित न राहता ग्रामीण भागात सुद्धा लोकप्रिय झालेत. या सौंदर्याच्या प्रवासात अनिता एर्लापल्ले यांचा ब्रँड गेल्या वीस वर्षांपासून महिलांचा विश्वास संपादन करत आलाय.
अ, नमस्ते, माझं नाव अनिता इर्लापल्ले. अ, आपण गंगापूर रोडला जहान सर्कलला काकाच्या ढाब्याच्या पाठीमागे एक्झॅक्टली तिथं आपण नवीन ब्रांच ओपन केलेली आहे, सेकंड ब्रांच. तिथं अनिताज ब्युटी एम्पायर असं नाव आहे आणि तिथं आपण सर्व्हिस अकॅडमी दोन्हीही चालू केलेले आहे आणि ते फक्त महिलांसाठी आहे, ज्याच्यामध्ये hair chemical, hair cut, hair colouring वगैरे, स्किन ट्रीटमेंट वगैरे असतील, मेकअपचे ऑल टाईप असतील, त्याच्यामध्ये सेलिब्रिटीसारखे मेकअप पण मिळतील, त्याच्यामध्ये जे ग्लॉसी मेकअप वगैरे जे चालू आहे ते पण मिळतील आणि हे सगळे क्लासेस पण याचे घेतले जातील. त्याच्यामध्ये पूर्ण प्रोफेशनली डिप्लोमा घेतला जाईल आणि त्याच्यामध्ये फीचं स्ट्रक्चर असणार आहे जे तुम्ही स्टेप बाय स्टेप देऊ शकतात, वन टाईम भरायची गरज नाही. मग तुम्ही हळूहळू जरी पैसे दिला तरी तुम्ही इथं क्लास करू शकतात. विशेष म्हणजे याच्यामध्ये सगळं शिकवलं जाणार आहे. Skin, hair, nail, mehndi, tattoo, makeup totally घेतलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये टोटली त्यांना एज्युकेशन दिलं जाईल आणि शिक्षण जोपर्यंत त्यांचं चालू आहे तोपर्यंत सगळं आपलं मटेरियल वगैरे इथूनच त्यांना दिलं जाईल. हां, पूर्ण साहित्य आपण इथून प्रोव्हाइड करणार आहे त्यांना. अ, माझी फर्स्ट ब्रांच अंबड लिंक रोडला आहे, जी वीस वर्षापासून तिथं चालू आहे. तिथं अकॅडमी पण आहे, सलॉन पण आहे आणि तिथं गव्हर्नमेंटचे वगैरे सगळे क्लासेसही घेतले जातात आणि प्रायव्हेटही क्लासेस तिथं चालतात आणि तिथला अनुभवही चांगला होता. त्याच्यानंतरच बऱ्याच लोकांची रिक्वायरमेंट होती की गंगापूर रोड कॉलेज रोडला यावं, त्यामुळे मग आम्ही सेकंड ब्रांच आम्ही गंगापूर रोडला चालू केलेली आहे. अ, त्याच्यामध्ये ब्रायडल मेकअप होणार आहे, bridal makeup, hydra facial, Korean facial, skin treatment दुसरे पण असतील, अंडर आय ट्रीटमेंट वगैरे, हेअरचे ट्रीटमेंट, बुटॉक्स, नॅनोप्लास्टिया, स्पा वगैरे ते पण होणार आणि मेनीपेडी ते पण होणार. टॅटू पण इथं काढून मिळणार तुम्हाला, नेल आर्ट पण तुम्हाला जसं पाहिजे तसं करून मिळणार.
या सर्व सर्व्हिसेस आपल्याला गंगापूर रोडला जहान सर्कलला आपलं जे अनिताज ब्युटी एम्पायर आहे तिथं आपल्याला सर्व्हिसेस मिळणार आहे. आणि आपण आता ग्रँड ओपनिंगसाठी आहे ना, जे जे क्लायंट येणार त्यांच्यासाठी आपण पंचवीस टक्के ते पन्नास टक्के अशी ऑफर ठेवलेली आहे सर्व्हिसेसमध्ये. आणि ब्रायडल बुकिंगलाही आपण त्यांना चांगली ऑफर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना कोरियन फेशियल फ्री दिलं जाणार आहे, नेल आर्ट फ्री फ्री दिलं जाणार आहे आणि त्याच्यावरही त्यांना पंचवीस टक्के डिस्काउंटही मिळणार आहे. ब्रायडल बुकिंग तुम्ही करू शकतात लवकरात लवकर आणि आता चालूच आहेत ब्रायडल बुकिंग. आणि आपल्या अकॅडमीची आणि सलूनची स्पेशालिटी हीच आहे की फक्त महिलांसाठी इथं आहे. तर याच्यामध्ये मुलींनी आणि महिलांनी नक्की इथं आवर्जून व्हिजिट करावी आणि त्यांना एकदम समाधानकारक त्यांना सर्व्हिस दिली जाईल. तर त्यांनी एकदा अनुभव घ्यावा. हो, अ, सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आज बरेच जणांनी व्हिजिट केलेली आहे, त्यांचा मोलाचा वेळ काढून त्या प्रत्येकाने व्हिजिट केलेली, वेळ दिलेला आहे, त्याच्याबद्दल खरंच सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद.
हॅलो, मी दुर्गेश्वरी रुपवते. मी गेल्या तीस वर्षापासून ह्या इंडस्ट्रीत आहे. मेकअप इंडस्ट्रीमध्ये काम करते मी आणि ही माझी सखी आहे अनिता इरापल्ले. हिला मी झिरोपासून बघते आहे आणि हे बघत असताना आज तिची जी प्रोग्रेस झालेली आहे, आज ह्या प्रोग्रेसला खरंच दाद देण्यासारखं आहे. गंगापूर रोडमध्ये पार्लर टाकणे, मेकअप अकॅडमी टाकणे हे इझी नाही आहे आणि तिने ती डेअरिंग के केली आणि खूप जास्त प्रगती करून इथपर्यंत पोहोचली आहे. त्याच्यासाठी खरंच तिला खूप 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 मनापासून शुभेच्छा. Thank you so much.
हाय, मी स्नेहल थोरात. अनिता मॅमने आता रिसेंटली आपले गंगापूर रोड जिहान सर्कल इथे न्यू ब्रांच ओपन केली आहे. कृपया व्हिजिट करा आणि सहभाग द्या. खूप छान आहे सुविधा इथे केलेली. स्पा वगैरे पण आहे, नॅनोप्लास्टी आहे, ज्यांना मुलींना हेअर ट्रीटमेंट वगैरे करायची आहे, फेशियल आणि various kind of nail arts पण आहे इथे अवेलेबल. So do visit. नक्कीच ताईंचा स्वभाव पण खूप असं फ्रेंडली आहे. नक्कीच यायला भेटेल मला, त्यांची परत भेट होणारच आहे लवकरच.
पहिले तर मी माझं नाव सांगते. मी सेजल अवसरे आणि त्या ताई माझ्या फ्रेंड आहेत आणि त्यांनी हे सगळं करण्यासाठी खूप कष्ट केलेत. त्यांनी ही अकॅडमी उघडली आहे, खूप अ, मेहनतीने, जिद्दीने उघडली आहे. तर अ, मी असं सांगू इच्छिते की त्यांचं काम खूप छान पद्धतीने ते करतात आणि एकदम फ्लुएंटली, म्हणजे मी सांगू शब्दात नाही सांगू शकत इतक्या छान त्यांचा स्वभाव वगैरे एकदम छान आहे. त्यांनी ही जी अकॅडमी उघडली आहे त्या अकॅडमीमध्ये त्यांनी खूप इमोशन्स लावले आहेत, खूप अ, मेहनतीने हे केलेलं आहे त्यांनी. तर अ, मी अ, सगळ्यांना असे सांगू इच्छि- अ, सांगू इच्छिते की सगळ्यांनी या अकॅडमीला एकदा व्हिजिट करा. जर तुम्हाला क्लासेस मेकअप आर्टिस्टचे, नेल आर्टिस्टचे, ते खूप छान मेकअप करतात, खूप छान नेल आर्टिस्ट आहेत त्या. तर मग तुम्हाला जर क्लास लावायचे असतील तिकडे तर तुम्ही इकडे जिहान सर्कलच्या अपोजिट साईडला एक टर्न आहे, त्या टर्नला तिकडे त्यांची अकॅडमी आहे. तुम्ही तिकडे येऊन तिथे व्हिजिट द्या आणि नक्की त्यांचा क्लास जॉईन करा किंवा नक्की त्यांच्याकडे मेकअप करा, तुम्हाला खूप आवडेल. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते त्यांना. Congratulations ma'am.
नमस्कार, मी गायत्री अवसरे.
आज मी आलेली आहे अनिता मेकअप स्टुडिओमध्ये आणि अनिता मेकअप स्टुडिओचं आजच ओपनिंग झालेलं आहे काकादी ढाबा याच्या बॅक साईडला. आणि जर तुम्हाला चांगली सर्व्हिस पाहिजे असेल किंवा आपण जे म्हणतो की तुम्हाला शांत याच्यामध्ये जर तुम्हाला स्वतःच्या पार्लर्स ट्रीटमेंट करून घ्यायच्या असेल, प्रोफेशनल मेकअप करून घ्यायचा असेल, तर अतिशय सुंदर असे ठिकाण जे आहे अनिता मेकअप स्टुडिओ. आणि अनिताताई अतिशय प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, तर मी आज त्यांना मनापासून शुभेच्छा देते त्यांच्या नवीन जर्नीला, नवीन पार्लरला. आणि तुम्ही पण सगळ्यांनी एकदा नक्कीच इथे येऊन भेट द्या. Thank you so much.
Ambad link रोडवरील पहिल्या यशस्वी शाखेनंतर आता जेहान सर्कल, काका का ढाबा मागे, गंगापूर रोड येथे अनिताज मेकअप सलोन अँड अकॅडमीची दुसरी शाखा सुरू झाली आहे. येथे महिलांसाठी hair, skin, makeup, nail art, spa, manicure, pedicure तसेच बेसिक ते ॲडव्हान्स प्रोफेशनल मेकअप कोर्सेसची सुविधा असेल. विशेष सेवांमध्ये hair spa, skin treatments, nanoplasty, botox, hydrafacial, sari draping, hair styling, mehndi अशा सर्वच सौंदर्यविषयक सुविधा महिलांना उपलब्ध होतील. अकॅडमी असल्यामुळे प्रोफेशनल मेकअप आणि हेअर संबंधित ट्रेनिंग घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे ठिकाण संधीचं व्यासपीठ ठरणार आहे. कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून artist Durgeshwari Rupwate, hair artist Sonali Rajguru, hair makeup artist Urmila Paswan Mumbai, अभिनेते बलिराम शिंदे, अभिनेत्री Sejal Avsare, makeup artist Vaishali Bhosale, major Kailas Thorat, Manisha Thorat, B J P युवा अध्यक्ष राहुल निफाडे, उद्धवेश ज्वेलर्सचे योगेश आहेरराव, ॲस्ट्रॉलॉजर गायत्री अवसारे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये रिबन कटिंग सोहळ्यानंतर सर्व पाहुण्यांनी नव्या शाखेची पाहणी केली आणि अनिता एर्लापल्ले यांच्या कार्याची प्रशंसा केली आहे. नाशिकच्या सौंदर्य विश्वात नवा तारा झळकलाय, अनिताज मेकअप सलोन अँड अकॅडमी. अनुभव, आधुनिक सुविधा आणि उत्तम सेवा यांचा संगम असलेलं हे ठिकाण तुमचं व्यक्तिमत्व अधिक खुलवणार आहे. त्यामुळे जहान सर्कल, काका का ढाबा मागे, गंगापूर रोडवरील या नव्या सौंदर्य मंदिराला नक्की भेट द्या आणि आपल्या सौंदर्याला नवा उजाळा द्या. दीपक पगारे, nashik news, Nashik.